श्री स्वामी समर्थ. तर आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन video आणि आजचा विषय आहे की हळदीचे चमत्कारिक फायदे. तर video जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करते की हळद म्हणजे आपल्याकडे खूप पवित्र मानली जाते. लग्नाच्या आदल्या दिवशीसुद्धा अंगाला हळद लावली जाते, देवाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये हळद वापरली जाते आणि हळदीचा जो कलर आहे पिवळा, तो खूप शुभ मानला जातो, मंगलकार्यात वापरला जातो. म्हणून हळदीचे काही चमत्कारिक फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यामध्ये पहिला आहे की आपल्यामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की नकारात्मकता आहे, आपण नेहमी वाईट विचार करतो किंवा निगेटिव्ह विचार करतो, तर तुम्ही रोज सकाळी आंघोळीच्या पाण्यात अर्धा चमचा हळद टाकायची. त्याने काय होतं की हळद हे नकारात्मकता काढण्याचं काम करत असते. म्हणून सकाळी तुम्ही आंघोळीत अर्धा चमचा हळद टाका, बघा तुम्हाला अनुभव नक्की येईल. पण रोज रोज ही सवय लावा तुम्हाला. त्याच्यानंतर दुसरं आहे की तुम्ही एखाद्या काही काम करायला जात असणार किंवा एखादं बिल भरायला जात असणार किंवा एखाद्या परीक्षेला म्हणा, काही असं चांगलं काम करायला जात असणार तर हळद घ्यायची, त्यामध्ये केसर मिक्स करायचं आणि गंगाजल टाकून ते मिक्स करून त्याचा टिळा लावायचा तुम्ही कपाळाला. तर ही सवयसुद्धा तुम्ही रोज लावायची. याने काय होतं की केसरसुद्धा खूप पवित्र आहे, गंगाजल पवित्र आहे, हळद पवित्र आहे आणि तो टिळा तुमच्या कपाळी लागल्यावर तुमचं जे काम आहे ते नक्की होणार आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे की रोज महिलांना सांगायची, म्हणजे सगळ्या महिला तरी करतच असणार, पण तरी रोज म्हणा किंवा गुरुवारी म्हणा, मुख्य दरवाजा आपला स्वच्छ करायचा, त्याच्यानंतर उंबरठा स्वच्छ करायचा, त्याच्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. त्याच्यानंतर जो मुख्य दरवाजा असतो त्याला कुंकू, हळद प्लस गोमूत्र टाकून त्याच्यावर स्वस्तिक काढायचं आणि जे उंबरठा असतो हळद आणि गोमूत्र टाकून त्याच्यावर हळदीचं लेपन करायचं, हळद आणि गोमूत्र, आणि त्याच्या आधी तो गोमूत्राने आणि पाणी वगैरे टाकून तो स्वच्छ करायचा. तर असा हा एक उपाय आहे की हा बी तुम्ही रोज केला, कारण याने माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. त्यानंतर पुढचा उपाय आहे की तो म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या घरात नेहमी नेहमी धान्य हे संपायला येत असतं आणि नेहमी धान्य संपत असतं, बरकत येत नाही, अन्नधान्य हे कमी पडत असतं, तर काय करायचं की हळद असते ना, तर आपलं किचन ओटा असतो, तर स्वयंपाकाच्या आधी किचन ओटा, गॅस सगळा स्वच्छ करायचा. त्याच्यानंतर जो गॅस असतो त्या गॅसवर आपल्याला करंगळीचा जो शेवटचा बोट असतो अनामिका, त्याने हळदीने, फक्त हळदीने वरतून खाली अशा 7 रेषा आपल्याला ओढायच्या आहेत आणि हे रोज करायचं. याने काय होतं की अन्नपूर्णा माता ही प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरता भासत नाही.
त्याच्यानंतर पुढचा उपाय आहे की तो म्हणजे तुमचा जर उद्योगधंदा वगैरे असेल आणि तो चालत नसेल किंवा नोकरी असेल आणि तुम्ही जिथे सेविंग करत असणार तर अशा ठिकाणी हा करायचा आहे आणि गुरुवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हळकुंड घ्यायचा आहे, एक अख्खं हळकुंड घ्यायचं आहे सुकलेलं, ते पिवळा कापड घ्यायचं, त्याच्यात बांधायचं, त्याच्यानंतर ते स्वामींपुढे ठेवायचं. 11, 21 नाही तर 108 वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आणि ती जी पोटली असेल हळकुंड ठेवलेली ती तुम्ही तुमच्या उद्योगधंद्याचा जो गल्ला असेल तिथे त्यामध्ये ठेवा, नाहीतर तुमचं जे घर असेल तिथे तुम्ही सेविंग करत असणार तिथे ठेवायची. यानं काय होतं की माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तुमचा गुरुबळ जो असतो तो स्ट्रॉंग होतो. तर आणि समजा ते हळकुंड जर खराब झाली तर तुम्ही ते बदलू शकता, पण ती हळकुंड तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जन करायची आणि त्याच्यानंतर दुसरं हळकुंड घेऊन परत कापडमध्ये बांधून परत स्वामींपुढे ठेवून तसं मंत्र म्हणून मगच ते तुमच्या गल्ल्यात ते ठेवायचे. असेही काही उपाय आहेत हळदीचे की जे तुम्ही केले तर तुमचा हा फायदाच होणार आहे. तर आणि मला माहिती आहे की तुमचा नक्की फायदा होईल आणि तुम्ही नक्की करणार. श्री स्वामी समर्थ.